नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. सद्यस्थितीत पावसाळा सुरू असून शिवडी किल्ला येथील राजीव गांधी कोळीवाडा येथील सत्तर ते ऐंशी झोपड्यास भर पावसात जर बीपीटी प्रशासनाने कारवाई करून हटविल्यास तेथील लोकांचे संसार रस्त्यावर येतील, म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून ही कारवाई थांबवावी असे आवाहन करीत रिपाई झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष बाबा काळे यांनी सरकारला विनंती वजा इशारा दिला आहे. जर बीपीटी प्रशासनाने या झोपड्या भर पावसात हटविल्या तर या विरोधात रिपाई आंदोलन पुकारेल आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनावरती राहील. त्या संदर्भातील हा वृत्तांत. यावेळी बाबाजी काळे नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
भेटलेले नाहीये. तर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे तीन चार दिवस झाले आम्ही प्रयत्न करतोय, संबंधित अधिकारी व्ही पी आहेत किंवा त्यांचे चेअरमॅन आहेत यांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की सदर झोपडपट्टी ही शिवडीची असून राजीव गांधी झोपडपट्टी संघ असा तो आहे आणि सत्तर ऐंशी झोपडे आहेत आणि एक पंचवीस तीस वर्षापासून तिथे राहत आहेत, पण ती जागा पोर्ट झोनमध्ये येत असल्यामुळे त्यांना विदाऊट नोटीस देता त्यांना तोडण्याची कारवाई सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. आम्ही गेले आठ ते दहा दिवस प्रयत्न करतोय की ती कारवाई त्यांनी पावसाळ्यापर्यंत थांबवावी. पावसाळा गेल्यानंतर त्यांनी त्यांची कारवाईला सुरुवात करावी, कारण जेणेकरून तिकडचे जे राहणारे रहिवासी आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत, जे हातावर पोट भरणारे लोक आहेत, त्यांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्हाला राज्य शासनाला किंवा केंद्र शासनाला इतकंच आमचं म्हणणं आहे की जे पॉलिसी आहेत आम्हाला माहिती नाही पॉलिसी काय आहे. रेल्वेने त्यांची पॉलिसी, किंवा कलेक्टरची पॉलिसी आहे, म्हाडाची आहे, बी एम सीची आहे, तर त्या पॉलिसीमध्ये हे येत नाही. जेणेकरून हे भारताचेच नागरिक आहेत, ते वोटिंग करतायत, यांच्याकडे आधार कार्ड आहे, यांच्याकडे दोन हजारची सर्व पावती आहे, तरी सुद्धा ही निष्कासनाची कारवाई होते आणि ते पोर्ट झोन असल्यामुळे तिथे वेगळे काहीतरी नियम लागू होत आहेत असं आमचे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. तर आम्हाला आणि कोर्टामधून पण आदेश आहेत की याचं निष्कासन करा. आम्हाला कोर्टाचं काहीच आमचं दुमत नाही आहे, आम्ही कोर्टाचंच हे करतोय, स्वागत करतोय. पण ऐन पावसाळ्यात आता तुम्ही बघता मुंबईमध्ये गेले दोन दिवस झाले मुसळधार पाऊस पडतोय, अशा पावसाळ्यामध्ये ह्या गोरगरिबांचे झोपडे तोडू नयेत अशी एकच मागणी आमची सरकारला आहे, जेणेकरून ह्या गोरगरीब रस्त्यावर येणं, पावसा पाण्यामध्ये यांचा त्रास होऊ नये. तर हे जे आहे ही कारवाई यांनी पावसाळ्यानंतर करावी अशी एकच विनंती आम्ही यांना करण्यात आलेलो आहोत. आणि त्या संदर्भात तसं पत्र आम्ही व्हीपींना दिलेलं आहे, व्हाईस प्रेसिडेंटला दिलेलं आहे. तर ते कसं करतायत मेहरबान साहेब आता बघूया. हे पत्र आम्ही दिलेलं आहे, ही डिस्पॅचची कॉपी आहे त्यांची. नाही ॲक्च्युली आम्ही सकाळपासून इथे आहोत, काहीतरी व्ही I P movement आहे असं सांगतायत ते आम्हाला, पण आता सरकारकडे गरिबांपेक्षा काय व्ही I P movement आहे ते काय आम्हाला कळत नाहीये. तर आमची एकच विनंती आहे सरकारला आणि इकडच्या जे आहे प्राधिकरण आहे, आता हे कोर्टचं प्राधिकरण झालंय, अथॉरिटी झाली त्यांना आणि इतर प्रशासकीय यंत्रणांना की बाबा मेहरबानी करा गोरगरिबांना पावसाळ्यापर्यंत ही कारवाई थांबवा.
निवेदन है कि मुझे चार महीने तक यहाँ अपने घर पे रहने का रिक्वेस्ट करें, हम लोग बारिश में कहाँ जाएं? बारिश इतनी हो रही है, सत्ताईस तारीख को हम लोग को दिया जा रहा है कि यहाँ से हटने का, लेकिन हम लोग बारिश में बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे, हम लोग गरीब हैं, हम लोग किधर जाएंगे? चार साहब है, वो लोग हमको मदद कर रहे हैं, हमको अपने साथ बड़े साहब से रिक्वेस्ट कर रहे हैं कि हमको रहने की चार महीने का मोहलत दिया जाए, क्योंकि हम लोग बारिश में कहीं हम लोग का पैसा नहीं है, हम लोग गरीब आदमी हैं, हम लोग किधर जाएंगे?
मोहलत हमारे छोटे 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 बच्चे हैं, कहाँ जाएंगे लेके अपने खाने को नहीं है।
छोटे छोटे बच्चे हैं, घर में खाने को नहीं है, छपरा डाल के हम लोग रहते हैं, किधर जाएंगे हम लोग सर?
हाँ, खाना पीना नहीं होगा कि नहीं, रोज का कमाते हैं खाते, किधर जाएंगे?
आप लोग हेल्प करिए प्लीज।
आधार कार्ड है, सर्वे पावती है, वोटिंग का है, ये सब सब हर एक चीज है, राशन कार्ड है, लेकिन आप
पानी देना चलेगा.
हम लोग पैंतालीस साल से रहते हैं सर।
हम लोग पैंतालीस साल से रहते हैं तो वही ये कैसे जाएंगे, कहाँ चल के जाएंगे बताओ ना। उम्मीद यही है कि हमको चार महीने का, जैसे चार महीने तक का बारिश तक का दिन दिन दिए जाए, उसके बाद में कुछ है हमको मिल जाएगा।
उम्मीद है कि हम लोग को रहने का चार महीने का संभावना मिलेगा, मिल जाएगा, एकदम भरोसा लग रहा है कि हमको मिलेगा रहने के लिए। बारिश में हमको कहीं हटाने का ऐसा लग हमको हंड्रेड टेन परसेंट भरोसा है कि हमको रहने का अनुमति दिया जाएगा, ऐसा हमको लग रहा है कि हमको मिलेगा चार महीने तक।
कहीं क्या हमको वो हो जाएगा कि हाँ किधर हम लोग किधर जाएंगे? छोटे छोटे बच्चे लेके, कोई बच्चे पढ़ने वाले हैं, कोई स्कूल है, अभी स्कूल भी चालू होने वाली है, किधर है रिक्वेस्ट
बारिश में कहाँ जाएंगे सर? प्लीज आपसे रिक्वेस्ट है।
ठीक है.
कि हाँ हम कहाँ जाएंगे छोटे।